घेऊन मथुरेशी जाता, आणि रस्त्यामध्ये कान्हा उभा होता. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, आणि रस्त्यामध्ये कान्हा उभा होता. राधे तुझ्या कानात, राधे तुझ्या कानात झुंबर वाऱ्याने हलतय ग. राधे तुझ्या कानात झुंबर वाऱ्याने हलतय ग, झुंबर वाऱ्याने हलतय ग. कान्हा तुझा गोड गोड बोलतोय ग, वाऱ्याने हलतय ग. कान्हा तुझा गोड गोड बोलतोय ग. एका जनाजनी गवळण राधा, नको तू लागू हरीच्या नादा. एका जनाजनी गवळण राधा, नको तू लागू हरीच्या नादा. राधे तुझ्या कानात, राधे तुझ्या कानात झुंबर वाऱ्याने हलतय ग. राधे तुझ्या कानात झुंबर वाऱ्याने हलतय ग, झुंबर वाऱ्याने हलतय ग. कान्हा तुझा गोड गोड बोलतोय ग, झुंबर वाऱ्याने हलतय ग. कान्हा तुझा गोड गोड बोलतोय ग. राधे तुझा कान्हा गोड गोड बोलतोय ग. धन्यवाद.
अतिशय सुंदर अतिशय सुंदर अं, सादरीकरण जे आहे ते स्नेहलने केलेलं आहे. आणि तुम्हाला अंदाज आला असेल तिच्या आवाजावरून, तिच्या प्रयत्नावरून की हे जे आपण उपक्रम घेतो याचा किती फायदा असतो ते. याचं एक उदाहरण म्हणून सांगतोय की चौदा तारखेला आपण इशिका राजूजी डोंगरे याचा सत्कार केला. त्याचं कारण होतं की तालुकास्तरीय विज्ञान मेळाव्यामध्ये, म्हणजे पालकांनी अतिशय काळजीपूर्वक ऐकण्याचा हा विषय आहे की तालुकास्तरीय विज्ञान मेळावा तिचा दुसरा क्रमांक आला. हा विज्ञान मेळावा साधा नव्हता. या विज्ञान मेळाव्यामध्ये आठ ते दहाच्या सगळ्या तालुक्यातल्या शाळा सहभागी होत्या. त्यात आपलं कॉन्व्हेंट, ज्या कॉन्व्हेंटमध्ये आपण पन्नास पन्नास हजार रुपये भरतो असे कॉन्व्हेंट सगळे, म्हणजे राजीव गांधी पासून सनशाईन, गुरुकुल, कृषक, model high school, Kasturba, Somnath, Sarwadi high school, Pardi high school, या सगळ्या शाळा सहभागी होत्या. त्या सगळ्या मुलांमध्ये म्हणजे या सगळ्या मुलांमध्ये आपल्या शाळेची विद्यार्थिनी श्री ढोबाळे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये द्वितीय आली. हे आपल्या जिल्हा परिषद शाळेचं मोठं यश आहे. आणि हे यश का मिळालं तर याचं कारण आहे आपण जे उपक्रम घेतो, पुस्तकाशिवाय इतर जे उपक्रम घेतो त्यामुळे शक्य झालेलं आहे. इथं जे डेअरिंग वाढलेली मुलं आहे अशा प्रकारे उपयोगी होते. म्हणून आमची आग्रहाची विनंती आहे की पुढच्या वर्षी आपले जे पाल पाल्य आहे, आपले जे मुलं आहे ते आमच्या शाळेमध्ये अवश्य दाखल करावे. हे आतापासूनची विनंती, दर महिन्यात आम्ही विनंती करणार आहोत, एप्रिलमध्ये जास्त विनंती करणार आहोत. तर आपल्या सर्वांना विनंती की आमच्या शाळेमध्ये आले सहा वर्षीय म्हणजे सहा विद्यार्थी आले, हा आपला प्रयत्न यशस्वी झाला. यावर्षी सहा विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये कॉन्व्हेंटचे दाखल झाले. अजून आपल्याला दरवर्षी दाखल करायचे आहे. आणि धन्यवाद स्नेहल, अतिशय सुंदर सादरीकरण तू केलेलं आहे. यानंतर इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनी नेहा आणि सना या दोघी गवळण सादर करणार आहे. आणि यानंतर आपण जो नृत्याचा कार्यक्रम आहे मुलींचा पूर्वतयारीचा तो सादर होणार आहे. मॅडम
नाव सांगा बेटा, नाव.
एकच नाव
माझे नाव सना आहे.
माझे नाव नेहा आहे.
मी इयत्ता पाचवी शिकते.
मी पण इयत्ता पाचवी.
मी पण इयत्ता पाचवी मध्ये शिकते. आम्ही तुम्हाला एक छानसा गवळण सांगणार आहे.
ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. अशी वाऱ्यांच्या अशा वाऱ्यांच्या वाऱ्यांच्या तोलान कशी ठुमकत चालली गवळण. अशा वाऱ्यांच्या वाऱ्यांच्या तोलान कशी ठुमकत चालली गवळण. माठा दुधाचा डोळी भरी पदर उडतो वाऱ्यावरी. माठा दुधाचा डोळी भरी पदर उडतो वाऱ्यावरी. पायी पायी जण वाजती रुंजून, पायी पायी जण वाजती रुंजून. कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. नंदाचा ग तो श्रीहरी नको तुला वाये जवळी. नंदाचा ग तो श्रीहरी नको तुला वाये जवळी. पायी पायी जण वाजती रुंजून, पायी पायी जण वाजती रुंजून. कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. एका जनार्दनी भेटीसाठी धावत आली यमुनेकाठी. एका जनार्दनी भेटीसाठी धावत आली यमुनेकाठी. पायी पायी जण वाजती रुंजून, पायी पायी जण वाजती रुंजून. कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. धन्यवाद.